नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे पोटॅश. आता तुम्ही बघायला गेलं तर बरेच वेळा ऐकलं असेल की एन पी के, मग त्याच्यामधला जो के असतो, के म्हणजे काय असतो, पोटॅश, त्याला आपण मराठीत पालाश म्हणतो. तर हे खत नक्की दिलं कोणत्या पद्धतीने पाहिजे, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगवेगळी खते येतात. एम ओ पी असेल, एस ओ पी असेल, त्या ठिकाणी पी डी एम पोटॅश असेल किंवा पोटॅशियम शिओनाइट असेल, अशा बऱ्यापैकी प्रचलित चार पद्धतीमध्ये पोटॅश येतं. मग दिलं कोणत्या ह्याच्यामध्ये पाहिजे तर ते आपण बघू. तर पहिली गोष्ट बघायला गेलं तर पोटॅश हे अत्यंत महत्त्वाच्या वनस्पतीच्या वाढीसाठी असेल किंवा जे आपण शेवटच्या स्टेजमध्ये त्याला वापरत असतो, फळाची साईज असेल, फळाचा आकार असेल किंवा फळाची चकाकी असेल, किंवा तसेच जेव्हा झाड आपलं स्ट्रेसमध्ये असतं, पेशींची रचना असेल, याच्यासाठी आपण पोटॅश वापरत असतो किंवा त्याला म्हणजे आपण पालाश वापरत असतो. आता पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच जण शेतकरी वापरतात एम ओ पी प्रचलित आहे. आता एम ओ पी म्हणजे नक्की काय, तर एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. त्याच्यामध्ये एम ओ पी म्हणजे जो पोटॅश असतो तो क्लोराईड सोबत बॉन्ड करून किंवा क्लोराईड सोबत त्याला घेऊन तयार केलेला असतो, त्याला एम ओ पी म्हणतो किंवा म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतो. आता याच्यामध्ये किती टक्के प्रमाण असतं, तर साठ टक्के प्रमाण असतं. एम ओ पी मध्ये साठ टक्के पोटॅशचं प्रमाण असतं. पण ते साठ टक्के प्रमाण कशासाठी येतं, तर शंभर किलोसाठी साठ टक्के प्रमाण. मग पन्नास किलोची जर मी पोतं टाकतोय तर मला किती मिळणार आहे, फक्त तीस किलो पोटॅश एम ओ पी मधून मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरं काय आपण वापरतो, तर त्या ठिकाणी वापरत असतो एस ओ पी. आता एस ओ पी म्हणजे काय नक्की, एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश. आता सल्फेट ऑफ पोटॅश मध्ये काय काय घटक येतात, तर त्याच्यामध्ये एक येतो पोटॅश, दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये येतं सल्फर. आता त्याच्यामध्ये बघायला गेलं तर पन्नास टक्के, पंचेचाळीस ते पन्नास टक्के पोटॅश येतो, म्हणजेच पालाश येत असतो. आणि त्याच्यामध्ये सल्फर बघायला गेलं तर नॉर्मली सल्फर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर सतरा टक्के सल्फर येत असतो, पण काही ठिकाणी त्याच्यामध्ये तेरा टक्के सल्फर येतो, काहींमध्ये सतरा टक्के येतो, तर काहींमध्ये एकवीस टक्के सल्फर येतो. असं एस ओ पी. मग एस ओ पी मध्ये काय काय येतं, पोटॅश, दुसरी गोष्ट म्हणजे सल्फर. बघायला गेले तर बऱ्यापैकी पन्नास टक्के पोटॅश, सतरा टक्के सल्फर असंच येत असतं, पण काही ह्याच्यामध्ये तेरा टक्के येतं तर काही ह्याच्यामध्ये एकवीस टक्के सल्फर येतो. हे झालं एस ओ पी संदर्भात. आता याच्यानंतर येतं ते म्हणजे पीडीएम. आता पीडीएम बद्दल बऱ्याच शंका आहेत की ते वापरलं पाहिजे का नाही, कारण आपण जर एम ओ पी बघायला गेलं, एस ओ पी बघायला गेलं तर पांढऱ्या कलरमध्ये येतं, एम ओ पी दोन कलरमध्ये येते, एक आपलं ब्राऊन कलर त्यामध्ये चॉकलेटी कलरमध्ये येतं आणि त्या ठिकाणी पांढऱ्या कलरमध्ये, दोन कलरमध्ये एम ओ पी येत असतं. मग आता जर पीडीएम जर बघायला गेलं तर ते गोळी फॉर्ममध्ये येतं, जसं दहा सव्वीस येतं, जसं बारा बत्तीस सोळा येतं, त्या फॉर्ममध्ये गोळी फॉर्ममध्ये येतं.
आता पीडीएम म्हणजे नक्की काय, तर पीडीएम म्हणजे त्या ठिकाणी पोटॅशियम डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस, म्हणजे जो पालाश असतो ना, पालाश तो कशापासून तयार केलेला असतो, तर जे मळी असते, जे प्रेसमेड असते कारखान्यामध्ये आपण ऊस दिल्यानंतर जे तयार होतं त्याच्यातून तो पीडीएम बनवलेला असतो. आणि त्याच्यामध्ये किती टक्के असतं, तर साडे चौदा टक्के ते पंधरा टक्के, साडे चौदा टक्के ते पंधरा टक्के फक्त पोटॅश किंवा पालाश असतो. कशामध्ये, पीडीएम मध्ये. तर मग हा पीडीएम देत असताना बघायला गेलं तर ऑर्गॅनिक असतो, त्याला आपण नैसर्गिक किंवा सेंद्रिय म्हणू शकतो, सेंद्रिय असतो आणि तो त्या ठिकाणी मळीपासून किंवा मोलॅसिस पासून त्या ठिकाणी तयार केलेला असतो. आता मग शेतकरी विचारतात की हा वापरला पाहिजे का नाही. आता वापरण्याबद्दल काय, त्याच्यामध्ये वापरण्यासाठी चांगलाच आहे, ऑर्गॅनिक आहे, पिकाची वाढही चांगली होते. पण बघायला गेलं तर बऱ्यापैकी शेतकरी एमओपी वापरतात. एमओपीच्या तुलनेत जर ते बघायला गेलं तर त्याच्यामध्ये एमओपी मध्ये साठ टक्के पोटॅश येतो, याच्यामध्ये फक्त साडे चौदा टक्के पोटॅश येतो. मग तुम्ही जर बघायला गेलं तर एक पोतं जर एका शेतकऱ्यानं, समजा मी शेतकरी आहे, मी जर समजा एमओपीचं जर एक पोतं टाकलं तर मला साठ टक्के पोटॅश मिळणार आहे, म्हणजेच एका पोत्यातून तीस किलो पोटॅश मिळणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर समजा एखाद्या शेतकऱ्याने, समजा माझे शेजारी शेतकरी आहे, त्यांनी समजा पीडीएम पोटॅश टाकलं तर त्याला किती मिळणार आहे एका पोत्यातून, फक्त सव्वा सात, सात ते सव्वा सात किलो फक्त पोटॅश मिळणार आहे. मला किती मिळालं, तीस किलो पोटॅश, त्यांना किती मिळालं, सव्वा सात किलो ते सात किलो पोटॅश. तर मग त्याच्यामुळे मग आपण काय म्हणतो, रिझल्ट दिसत नाहीत पीडीएमचे. रिझल्ट कसे दिसतील, समजा जर एमओपी मध्ये जास्त प्रमाणात जर पोटॅश आहे तर पीडीएम मध्ये कमी प्रमाणात आहे. तुम्ही जर समजा एमओपीचं एक पोतं वापरताय तर पीडीएम पोटॅशची चार पोती वापरली पाहिजे. तेव्हा जेव्हा चार पोती वापरल तेव्हा आपल्याला तिथं अठ्ठावीस टक्के ते एकोणतीस टक्के म्हणजे थोडक्यात तीस टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी पोटॅश मिळून जाईल. कशामधून, पीडीएम पीडीएम पोटॅश मधून चार पोती वापरल्यानंतर तिथंच तुम्हाला एमओपीचं एक पोतं फक्त वापरायचे. असं केलं तर मग ते त्या ठिकाणी मिळून जाईल. पण आता विद्यापीठाच्या शिफारसीनुसार किंवा विद्यापीठ काय म्हणतंय, तुम्ही चार ते पाच वर्ष जरी पोटॅश आपल्या शेतामध्ये नाही टाकला तरी आपली पिकं येणार आहेत. असं का म्हणतंय, तुम्ही ज्यांनी ज्यांनी माती परीक्षण केलं असेल त्यांनी त्या ठिकाणी बघितलं असेल. जेव्हा तुम्ही माती परीक्षण करताय तेव्हा तिथं दिसून काय आलंय, तर साडेतीनशे ते साडेचारशे किलो पोटॅश तुमचा एका हेक्टरमध्ये पडून आहे तसाच, त्याचा उपयोगच होत नाही, कारण ती झाडाला घेताच येत नाही. तुम्ही एमओपी टाकताय, तुम्ही एसओपी टाकताय, तुम्ही पीडीएम टाकताय, तुम्ही पोटॅशियम शिओनाइट टाकताय, हे टाकल्यानंतर फिक्स होऊन जातंय. किंवा तुम्ही दहा सव्वीस सव्वीस जो शेवटचा सव्वीस असतो तो टाकताय त्याच्यामधून, किंवा बारा बत्तीस सोळा असेल तर सोळा मधला जो शेवटचा पालाश आहे किंवा पोटॅश आहे तो टाकताय आणि ते फिक्स होऊन जाते जमिनीमध्ये. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर पोटॅश तर मग आता विद्यापीठमध्ये पोटॅश भरपूर आहे आपल्या जमिनीमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर भरपूर प्रमाणात आहे. परभणी साईडला आल्यानंतर किंवा मराठवाडा विदर्भात थोडा त्या ठिकाणी कमी होतंय, पण बऱ्यापैकी ओव्हरऑल सगळीकडेच पोटॅश आहे. मग काय केलं पाहिजे? मग तुम्ही जर समजा के एम बी नाव तुम्ही ऐकलं असेल, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजेच पालाश विघटित करणारे जे बॅक्टेरिया असतात किंवा ते जर तुम्ही सोडलं के एम बी तर आपल्या जो फिक्स झालेला जो फॉस्फर पोटॅश आहे तो तो पोटॅश त्या ठिकाणी अवेलेबल फॉर्ममध्ये म्हणजे उपलब्ध स्वरूपात तयार करून ते मुळांच्या कक्षेत आणून दिला आणि मुळं ते घेऊन आपला जी पोटॅशची त्या ठिकाणी किंवा पालाची जी कमतरता आहे ते भरून काढण्याचं काम करतील. त्याच्यामध्ये के एम बी जर तुम्ही वापरलं तर पोटॅश जो पडलेला आपल्या जमिनीत आहे तो त्याचा वापर होईल, क्षारांचं प्रमाण कमी होईल आणि एमओपी मध्ये बऱ्यापैकी क्लोराईड असतं, क्लोराईडचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? एमओपी, पीडीएम, एसओपी किंवा पोटॅशियम सिओनाइट याच्यामधला फरक तुमच्या जर लक्षात आला असेल तर हा व्हिडिओ आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. तसेच चॅनलला तुम्ही जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अजून जर तुम्ही जर समजा कोणतं पोटॅशयुक्त खत वापरताय ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर धन्यवाद.